ले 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 लो पुला रंगमा तिले ले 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 लो पुला रंगमा तिले ले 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 लो पुला रंगमा तिले ले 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 लो पुला रंगमा.
D J S C.
तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि त्याची सुरुवात करणार आहोत आपण डायरेक्ट सरदार धाबा, जिथं आम्ही खाणार होतो शाकाहारी जेवण. ते आहे कोंडिग्रे फाटा, Jaysingpur च्या अलीकडे Ichalkaranji तनं पुढं आल्यानंतर कनी कोंडिग्रे फाटा लागतोय, तिथं ते हॉटेल आहे. मस्तपैकी पंजाबी स्टाईलचं जेवण असतंय. हे त्यांचं मेनू कार्ड आहे, नीट बघून घ्या. एक नंबर क्वालिटीचं आणि प्रॉपर असणारं पंजाबी क्वालिटी म्हणजे क्वालिटी. तिथं खास लोक कनी दूध Shevbhaji खाण्यासाठी येतात. दूध Shevbhaji नावातच दूध असल्यामुळं दुधामध्ये तयार केली जाते आणि प्रत्येक प्लेटला अशा मस्तपैकी बारीक बारीक मिरच्या कट करून टाकल्या जातात आणि त्यामध्ये त्यांनी तयार केलेली जी दूध Shevbhaji आहे ती टाकून प्रत्येकांना ती सर्व केली जाते. हे असं ते दादाकने दूध Shevbhaji तयार केली ती आणि त्याने असं प्रत्येक एका वाटीमध्ये पूर्ण मिरच्याचे तुकडे टाकून अशी Shevbhaji आहे ना ती मस्तपैकी सर्व करत होती. आम्ही पण ती घेतली. क्वालिटी म्हणजे क्वालिटी. दूध Shevbhaji खाण्यासाठी की नाही लई लांब लांबनं लोकं त्यांच्याकडे येतात. एवढी भारी क्वालिटी असते त्यांची दूध शेवभाजीची. आणि त्याच्यासोबत रोटी, त्याचा तर नादच करायचा नाही. रोट्या एवढ्या जातात की नाही, आमच्या भावानं प्रेफरन्स केला होता तिथं, म्हणून आम्ही गेलतो. आणि रात्रीचा वेळ खूप झाला होता, त्यामुळं क्वालिटी त्यांची एवढी अप्रतिम होती, अप्रतिम म्हणजे उत्कृष्टच होती. आणि भेंडी पण मिळते तिथं, भेंडी पण त्यांची एवढी भारी असते की नाही विचारू नका. ही त्यांची रोटी करण्याची प्रोसिजर. प्रत्येक ताटाला की नाही गरम गरम रोटी ह्यांनी दिलंच पाहिजे अशा हिशोबानं की नाही त्यांनी ताटं घेतात. गरम गरम रोटी आणि त्याच्यासोबत दूध Shevbhaji किंवा आपल्याला वांगं पाहिलं असेल, बेगन भरता म्हणतात तिथं, वांगं पाहिलं असेल किंवा काय, आम्ही सगळ्या गोष्टी तिथं ऑर्डर केल्या होत्या. आणि असं मस्तपैकी की नाही आमची ताटं आली होती बघा. आम्ही भेंडी घेतलं होतं, मटकी घेतली होती आणि वांगं घेतलं होतं. वांगं म्हणजे त्यांच्या भाषेत बैंगन मसाला, एवढा भारी होता. आणि सोबत रोटी आणि कांदा आणि लिंबू, असं मस्तपैकी बाजल्यावर बसून शाकाहारी जेवणाचा आस्वाद जर घ्यायचा असला तर त्या हॉटेल सरदार धाब्याला एकदा जायला लागतंय. कारण का असं शाकाहारी जेवण कवा तरी आपल्याला मिळतंय आणि ते पण क्वालिटी, त्यामुळं हा ब्लॉग मी करतोय. असं Shevbhaji किंवा वांगं किंवा त्यानंतर आपल्याला मटकी, एवढं भारी लागत होतं की नाही. आम्ही सगळेजण गेलतो, मी होतो, आमचा आप्पा होता, संदीप भाऊ होता, मामा होते आमचे. एवढं क्वालिटीचं जेवण आणि टेस्टी होतं. सगळ्यात महत्त्वाचं टेस्टी होतं. समोर बघितल्यानंतर तुम्हाला कळेल एवढं भारी.
घट्ट कुंकुम घेतला तर मिळाला.
हॉटेल सरदारला आलतो, कोंडेकरे फाटा. असं जेवण आहे. बाजलं बाजल्यावर बसून जेवायचं असतंय. सगळेजण आहे. अप्रतिम क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे. बघा आता अशा रोट्या, अशी मटकी, भेंडी, हे वांग आपलं आणि Shevbhaji आणि रोटी आणि बाकीचं सगळं या गोष्टी म्हणजे कांदा वगैरे सगळं मिळतो. क्वालिटी म्हणजे क्वालिटी. आज दूध Shevbhaji ॲक्च्युली यांची फेमस आहे, ते आम्हाला मिळालं नाही, दूध अवेलेबल नसल्यामुळं मिळालं नाही ॲक्च्युली. तर बाकीचं जेवण त्यांचं का नाही अप्रतिम म्हणजे अप्रतिम. आणि हे त्यांचं बघा दही कसं आहे, दही दही पण आलं त्यांचं. असं मस्त शाकाहारी जेवण. दत्त जयंतीनिमित्त आम्ही नरसिंहवाडीला गेलो होतो, त्यावेळेला खास जेवणासाठी आम्ही इथं आलो सरदार धाब्याला. भारी म्हणजे लय भारी आहे हो, लयच मस्त आहे. असं बाजल्यावर वगैरे बसायचं. संदीप भाऊ आहे तिथं, मामा आहेत. मामांचं पारायण चालू आहे त्यामुळे तिने काय खाल्लं नाही. आप्पा आहे, बेस्ट आहे. क्वालिटी म्हणजे क्वालिटी. आणि अशा पद्धतीनं मग आम्ही जेवणाचा आस्वाद घेत होतो आणि मस्तपैकी की नाही राईस आलता. एक मसाले राईस सांगितलेला आणि मस्तपैकी खुशका राईस सांगितलेला. क्वालिटी म्हणजे क्वालिटी होता. असा राईस राईस तर त्यांचा लय भारी होता. मसाले राईस पण लय भारी होता आणि खुशका राईस पण होता का नाही, क्वालिटी होता. पंजाबी स्टाईलचं जेवण का नाही आपल्या इथं मिळणं म्हणजे खरंच भारी आहे. कारण का एवढ्या पद्धतीचे जे मसाले असतात का नाही ते आपल्या इथलं वेगळे असतात आणि ते सोडून तिने पंजाबचे मसाले जे वापरतात त्यामुळं ना त्याला एक चव वेगळी येते, प्रॉपर चव येते. त्यामुळं तो खाण्याचा आनंद हा वेगळाच असतो. असं बाजल्यावर बसून का नाही आपलं होऊ शकत नाही. त्यामुळं ते असं मस्तपैकी पंजाबी तडका जर आपल्याला खायचं असलं का नाही त्या हॉटेल सरदारला आपल्याला एकदा नक्की जायला लागते. क्वालिटी म्हणजे क्वालिटी असते हो. कारण का तिची दूध Shevbhaji की नाही खरंच लय भारी होती, त्यामुळे तिथं जायला लागतंय.
अप्पा, जेवण कसं आहे?
बोला. अप्रतिम, छान आहे, छान आहे.
छान आहे ना?
होय.
शाकाहारी खायला आज?
चालेल ते खवा सर.
हा, चांगला आहे ना? बेस्ट आहे की नाही? मांसाहारीपेक्षा शाकाहारीवर जोर दिला पाहिजे आपण, हो ना?
चांगलं.
भाऊ काय म्हणतोय, कसं आहे? चांगला आहे की नाही? भात काय आलायचा? जेवण चांगला आहे की नाही? मामा काय म्हणतात? मामा कसा आहे? मामाने काय खाल्लं नाही, पण मामा ह्याच्या आधी आले होते. जेवण चांगलं होतं नाही तर मामा भारी होतं ना? आम्ही पण खातोय मस्तपैकी राईस, दही, मसाले राईस, जिरा राईस आणि हे पूर्ण धाब्या स्टाईल जेवण. अप्रतिम, उत्तम. बघा.
नमस्कार, मी सरदारहून बोलतो आहे. आपल्याकडं दूध Shevbhaji व Shevbhaji एकदम फेमस आहे आणि त्यामुळे तुम्ही अवश्य एक दिवस भेट देऊन सहकार्य करा. धन्यवाद. पत्ता चिपरीफाटा, Ichalkaranji road, Kolhapur highway. Mobile number सत्याऐंशी सहासष्ट सदुसष्ट सदुसष्ट चव्वेचाळीस.